नमस्कार सर्वांना, कसे आहात आपण सगळे? मी सुलू स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बनवतोय उन्हाळ्यातील अगदी डिमांडिंग अशी रेसिपी मसाला ताक किंवा छास. अगदी साधी सिंपल पण चवीला भन्नाट आणि पचनास अतिशय उपयुक्त अशी ही रेसिपी आहे. तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. फूड लाईफ अँड हॅपीनेस हे माझं चॅनल आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन भेटत जातील. आपण आता छास बनवतोय किंवा मसाला ताक बनवतोय, त्यासाठी मी इथे दही घेतलेलं आहे दोनशे ग्रॅम. आपल्याला घरगुती दही असेल तरीही चालेल किंवा आपण विकत आणलेलं दही असेल तरी चालेल. मी घरी दही लावलेलं नव्हतं त्यामुळे मी विकतचं दही वापरलेलं आहे. तर दोनशे ग्रॅम दही घेतलेलं आहे. आता पाणी मी माझ्या आवडीप्रमाणे कमी जास्त करणार आहे. आपण छास बनवतो त्यामुळे आपल्याला थोडं जास्त पाणी याच्यामध्ये वापरायचं आहे. तर पहिल्यांदा मी हे रवीच्या साहाय्याने व्यवस्थित घुसळवून घेणार आहे किंवा मिक्स करून घेणार आहे. थोडं घट्ट वाटत होतं म्हणून मी थोडंसं अजून पाणी वापरलेलं आहे. आता मसाले टाकतोय आपण. जिरेपूड मी टाकलेली आहे अर्धा चमचा, इथे मी मिरेपूड टाकलेली आहे पाव चमचा. त्यानंतर इथे मी पुदिन्याची पावडर वापरलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर आपण याच्यामध्ये सैंधव मीठ किंवा काळं मीठ टाकतोय चवीप्रमाणे, मी या ठिकाणी अर्धा चमचा टाकलेला आहे आणि चाट मसाला टाकलेला आहे. तर हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत या ताकामध्ये. तर अगदी साधे सिंपल झटपट पण चवीला भन्नाट ही रेसिपी लागते. वरून कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली. पुदिना पण या ठिकाणी तुम्ही टाकू शकता, पण मी पुदिन्याची पावडर टाकलेली आहे, तर त्याने अतिशय चवीला मस्त लागतं हे मसाला ताक. या ठिकाणी आता शेवटी मी सगळ्यात बर्फ टाकते, जेणेकरून आपलं जे मसाला ताक आहे ते खूप जास्त वेळपर्यंत थंड राहील. तर या ठिकाणी मस्त असं हे सगळं जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला सर्व करायचे आहेत. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला मला जरूर कळवा आणि या उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा की ही रेसिपी तुम्ही केलीत का आणि तुम्हाला ती कशी वाटली. तर या रेसिपीला जी पुदिन्याची पावडर मी वापरलेली आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच, तर त्या पद्धतीने तुम्ही पुदिन्याची पावडर बनवू शकता आणि जवळजवळ महिना ते दीड महिना तुम्ही स्टोअर करू शकता. वरून पुदिन्याची पानं टाकलेले आहेत आणि सर्व केलेले आहेत. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. Bye bye, take care.